नमस्कार, मी प्रिया Happy MindHub मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज आहे स्वामी प्रकट दिन. स्वामी प्रकट दिनाच्या सर्व स्वामी भक्तांना स्वामीमय शुभेच्छा. हे आहे माझं Happy MindHub, म्हणजेच माझ्या आनंदी मनाचं केंद्र. आज मी जे काय ज्ञान मिळवलं आहे, इथपर्यंत पोहोचली आहे, ते माझ्या स्वामींमुळे आणि युनिव्हर्समुळे, म्हणून त्यांना कोटी कोटी प्रणाम आणि कोटी कोटी धन्यवाद. हा व्हिडिओ करण्यामागे माझा उद्देश हा आहे की अनेक भक्त आहेत, त्यांचे असे प्रश्न आहेत की त्यांना स्वामी सेवा करायची आहे पण ते घाबरतात. त्यांचं असं म्हणणं आहे की अकरा माळी अध्याय वाचणं किंवा वेगवेगळ्या मंत्रांचं स्तोत्रांचं पठण करणं हे आम्हाला शक्य होत नाही किंवा चुकण्याची भीती वाटत आहे, आम्हाला शब्द बोलण्यास जमत नाही, त्यामुळे काही चुकण्यापेक्षा न केलेलंच बरं, असे अनेक भक्तांच्या तोंडातून मी ऐकलं आहे. पण माझं काय मत आहे हे मी आज तुम्हाला सांगेन की स्वामींचं असं कधीच म्हणणं नाही आहे की तुम्ही खूप वेळ माझं नामस्मरण करत बसा किंवा मंत्र जप करा, स्तोत्र जप करा. त्या मंत्रांनी स्तोत्रांनी आपल्याला एनर्जी मिळतेच, पण आपलं जीवन एवढं धावपळीचं आहे की आपल्याला एक एक दोन दोन तास काढणं शक्य होत नाही. म्हणून माझं असं मत आहे की जसं जमेल तशी सेवा करा. झोपताना, उठताना, काम करताना, कोणाची वाट पाहत आहात, कुठे चाललेला आहात, नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे आणि नामस्मरणाद्वारेच तुम्ही हळूहळू विश्वशक्ती बरोबर आणि ह्या देवी शक्ती बरोबर तुम्ही कनेक्ट व्हाल. सांगायचं हेच आहे की घाबरून जाऊ नका, जे जसं तुम्हाला वाटेल तशी सेवा करा. नाही तुम्हाला एखाद्या मंदिरामध्ये जाणं शक्य आहे, तीर्थक्षेत्री जाणं शक्य आहे, शक्य नसेल तर मनाने जा. म्हणून बोलते ना, मन आपलं सतत कुठल्या ना कुठल्या विचारांमध्ये असतं, कुठे ना कुठे भरकटत असतं. त्यापेक्षा त्या मनाला पकडून चांगल्या चांगल्या ठिकाणी न्यायचं, एखाद्या मंदिरामध्ये, एखाद्या तीर्थक्षेत्रामध्ये किंवा स्वामींच्या जवळ. स्वामींची भक्ती, माझं असं मत आहे की नाही तुम्हाला शक्य आहे दूर कुठे जाणं, मंदिरामध्ये जाणं, जास्त वेळ बसणं, तर जेव्हा तुम्ही सेवा कराल तेव्हा असं इमॅजिन करा की साक्षात स्वामी बसलेले आहेत आणि त्यांच्या चरणाजवळ तुम्ही बसलेले आहात आणि स्वामींचं नामस्मरण करत आहात आणि स्वामींनी साक्षात आपल्या डोक्यावर, तुमच्या डोक्यावर हात ठेवलेला आहे. स्वामी डोक्यावरून पाठीवरून हात फिरवत आहे आणि बोलत आहेत की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशी भक्ती करा, साधी भोळी, आणि देवावर प्रेम करा, देवी शक्तीवर प्रेम करा. ज्या कोणत्या तुम्ही देवाला मानत असाल, स्वामींचं तसं नाही, तुम्ही ज्या कोणत्या देवाला मानत असाल त्यांच्यावर प्रेम करा. अशा प्रकारची भक्ती करा की साक्षात ते आपल्या समोर बसलेले आहेत आणि आपलं ऐकत आहेत आणि आपल्याला खूप प्रेम आणि आशीर्वाद देत आहेत. अशा प्रकारची भक्ती करा. हे माझं मत आहे की घाबरून जाऊ नका, जसं जमेल तसं विश्वशक्ती बरोबर, कोणत्याही एका दैवी शक्ती बरोबर कनेक्ट व्हा की जेणेकरून आपल्याला हे जीवन आहे हे सुखकर करण्यासाठी मदत होईल. स्वामी आपल्याला खरंच योग्य मार्ग दाखवतात. माझे खूप अनुभव आहे, कधीतरी मी नक्की शेअर करेल. जर तुमची इच्छा असेल तर कमेंटमध्ये मध्ये सांगा, आपण हा एक अनुभवांचा व्हिडिओ नक्की तयार करूया.
सांगायचं एवढंच आहे की मनापासून कोणत्याही देवी शक्तीबरोबर कनेक्ट व्हा. देवाला जर तुम्ही मानत नसाल तर युनिव्हर्सला माना, मी नेहमी हे सांगत असते. पण कोणत्याही कोणत्या देवी शक्तीबरोबर कनेक्ट व्हा आणि आपल्या आयुष्यातले प्रॉब्लेम आपण हळूहळू सॉल्व्ह करू शकतो, त्यावर मार्ग काढू शकतो. त्यामुळे खचून जाऊ नका आणि आनंदी राहा. हेच हेच मेसेज मला तुमच्या सर्वांपर्यंत आज पोहोचवायचं होतं. पुन्हा एकदा स्वामी प्रकट दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. युनिव्हर्सला, माझ्या स्वामींना, माझे कुलदेवी कुलदैवत, आई वडील, गुरु, माझा मित्र परिवार, सर्वांना खूप खूप धन्यवाद. तुमच्या सर्वांमुळेच मी आज इथपर्यंत येऊन पोहोचले आहे. तुमचं प्रेम आणि आशीर्वाद माझ्यासोबत राहू द्या. स्वामींचा आशीर्वाद तर माझ्यासोबत आहेच, पण तुमचाही आशीर्वाद आणि प्रेम माझ्यासोबत असू द्या. जे काय मी नवीन नवीन वेगवेगळे विषय घेऊन येईल, ध्यान किती महत्वाचं आहे, दैवी शक्ती, युनिव्हर्सल एनर्जी, ह्या सगळ्या गोष्टी माझी खूप मनापासूनची इच्छा आहे की घराघरांमध्ये हे विषय पोहोचावे. घरातील एका व्यक्तीला तरी निदान ध्यानाचं महत्व कळावं. जसं आपण सकाळी उठल्यानंतर कंपल्सरी आंघोळ करतो, आपल्या शरीराची शुद्धता करतो, तशी आपल्या मनाची शुद्धता सुद्धा करणं गरजेचं आहे. आणि हे सगळं आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण ऍड करावं, हीच माझी मनापासून खूप इच्छा आहे. पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.